नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हिंदू धर्माचा प्रचार व प्रसार व्हावा या उद्देशानं दरवर्षीप्रमाणे हनुमान मंदिर टेकाटी येथून जामसावळी पालखी पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. काल गुरुवारला सकाळी 9 वाजता हनुमान टेकडी टेकाटी येथे माजी खासदार प्रकाश जाधव, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रश्मी बर्वे, नरेश बर्वे, पंढरी बाळबुधे, श्यामकुमार बर्वे यांच्या हस्ते हनुमान मंदिरात विधिवत पूजा अर्चना करून जामसावळी पालखी पदयात्रेची सुरुवात करण्यात आली. टेकाटी गाव भ्रमण करून कन्हान मार्गे प्रस्थान करत असताना यात्रेचे टेकाटी बस स्टॉपजवळ नागरिकांनी फुलाच्या वर्षानं प्रसाद वितरण करून जोरदार असे स्वागत केले. तसेच कांत्री कन्हान येथे ठिकठिकाणी भाविकांनी फुलांच्या वर्षानं पाणी, सरबत, फळ, बिस्किट, मिठाई वितरित करत भव्य स्वागत करून दर्शन घेतले. पहिला मुक्काम हनुमान मंदिर कवटस पाटण सावंगी, तर दुसरा मुक्काम मा शारदा सभागृह तायगाव खैरी येथे होणार असून समारोप शनिवारला हनुमान मंदिर जामसावळी येथे अभिषेक, हवन, पूजन, महाआरती आणि सराफा व्यापारी किशोर गुरवद्वारे भव्य महाप्रसादाचे कार्यक्रमाने सांगता करण्यात येणार आहे. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.